नमस्कार, मी रोहिणी, Rohini's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण साखर आणि गूळ न वापरता एकदम मस्त असा साखर आंबा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आणि तुम्ही इथे पाहू शकता दिसायला काय मस्त हा दिसतोय आणि एकदम योग्य टिप्स वापरून, योग्य प्रमाण वापरून मी ते तुम्हाला साखर आंबा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. साखर आंबा बनवण्यासाठी इथे मी एक कच्ची कैरी घेतलेली आहे आणि एक मोठ्या आकाराची अशी कैरी आहे. याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर एका कॉटनच्या कपड्याने याला छान असं पुसून घेतलं. आता आपल्याला याचा देठाचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि नंतर टोकाचा भाग पण कट करून घ्यायचा आणि याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर सध्या कच्च्या कैरी मार्केटमध्ये अवेलेबल असल्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या रेसिपी बनवता येऊ शकतात. याच्या अगोदरच कच्च्या कैरीचं इन्स्टंट लोणचं कसं बनवायचं याची रेसिपी पण मी टाकलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. आणि ते लोणचं खायला पण खूप टेस्टी असं लागतं. 1.5 महिना फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एकदम छान असं ते टिकतं. तर आता याची पूर्णपणे साल काढून घ्यायची आहे आपल्याला आणि नंतर हा आंबा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता साल पूर्णपणे काढून झालेली आहे. आता आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी एक इथे मी ताट घेतलं आणि एक किसणी घेतलेली आहे. याच्यामध्ये आता आंबा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर साखर आंबा बनवत असताना आपल्याला प्रश्न पडतो की आपण साखर आंबा बनवत असताना त्याच्यामध्ये गूळ, साखर जे काही वापरणार आहोत त्याचे प्रमाण आपल्याला कितपत घ्यायचे आहे. तर आंबा आपण जेव्हा खिसतो ना त्याचा खीस एकदा आपल्याला वाटीने मोजून घ्यायचा. आपला खीस जर एक वाटी असा झाला तर त्याच्यासाठी आपल्याला पाऊण वाटी अशी साखर किंवा गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी साखर किंवा गूळ न घेता खडीसाखर घेत आहे. तर तुम्ही म्हणाले याच्यामध्ये काय फरक आहे, तर साखर याच्यामध्ये उष्णता असते, तर आपल्याला खडीसाखर ही थंडावा देते आणि ही केमिकल विरहित असते, त्याच्यामुळे आपल्याला इथे खडीसाखर वापरायची आहे. तर इथे 3 ते 4 मी विलायची घेतल्या, त्याला सोलून घेतलं आणि ते पण याच्यामध्ये टाकून घेते. आता याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे जर खडीसाखर मोठ्या करायची असेल तर त्याला अगोदर थोडंसं बारीक करून घ्या आणि नंतरच ती मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्या, त्याच्यामुळे तुमचा मिक्सरचा जार पण खराब होणार नाही. तर आता आपल्याला साखर आंबा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी ते कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर साजूक तूप घातल्यामुळे आपल्या साखर आंब्याला चव खूप छान येते आणि आपल्या साखर आंब्याला चकाकी पण येते. तर इथे मी 2 ते 3 लवंगा घालून घेतलेल्या आहेत. याच्यामुळे साखर आंब्याची सेल्फ व्हॅल्यू ही वाढते, म्हणजेच तो जास्त दिवस टिकण्यास मदत होते आणि त्याची चव पण वाढते. तर आपल्याला हा किसून घेतलेला किस याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटे तुपामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचा आहे.
आता इथे छान परतून झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये वाटून घेतलेली खडीसाखर आणि विलायची पावडर ही याच्यामध्ये घालून घेत आहोत. दोन्ही याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपण जसजशी याच्यामध्ये ही खडीसाखरेची पावडर मिक्स करून घेऊ तसं तसं ते मिश्रण थोडंसं पातळ होत जातं, म्हणजे ही साखर छान वितळली जाते आणि ते पातळ झालेलं मिश्रण ते आपल्याला परत घट्टसर असं दाटसर करून घ्यायचं आहे. आणि ते करत असतानाच आपला ह्याचा आंब्याचा किस हा छान शिजला जातो आणि त्याला मस्त अशी चकाकी पण येते. तरी ते पाहू शकता काही 2 ते 3 मिनिटानंतरच हे मिश्रण आपलं पातळ झालेलं आहे. याला आपल्याला साधारण 5 ते 6 मिनिटे छान शिजवून घ्यायचं आहे. तरी ते रंग छान येण्यासाठी मी ते फूड कलर वापरत आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नका घालू, परंतु दिसायला छान दिसतं याच्यासाठी मी ते फूड कलर घातलेला आहे. आणखीन 5 ते 7 मिनिटं आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. तरी ते 2 ते 3 मिनिटं छान परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स घालून घेत आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते घालून घेऊ शकता. मी इथे बदामाचे काप घालून घेतलेले आहेत, त्याच्याऐवजी तुम्ही पिस्ता किंवा काजू घेतले तरी चालतील. ते दिसायला पण छान दिसतं आणि हेल्दी पण होतं, याच्यासाठी इथे मी ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. आणि परत 2 ते 3 मिनिट याला छान असं मी इथे परतून घेत आहे. आणि इथे परतून घेत असताना तुम्ही पाहू शकता आपला साखर आंबा मस्त हा दाटसर व्हायला लागलेला आहे, त्याला मस्त अशी चकाकी पण येत आहे. आणि तुम्हाला जास्त प्रमाण बनवायचं असेल तर तुम्ही जास्त असं प्रमाण पण बनवून ठेवू शकता. हा साखर आंबा 5 ते 6 महिने फ्रीजमध्ये एकदम छान असा टिकतो. आपल्याला साईड डिश म्हणून हा नक्कीच आवडणार आहे. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही साखर आंबा बनवून पहा आणि कसा झाला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कशा पद्धतीने साखर आंबा बनवता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्ही ते पाहू शकता साखर आणि गूळ न वापरता खडीसाखर घालून आपला मस्त हा साखर आंबा बनवून तयार झालेला आहे. त्याला मस्त अशी चकाकी पण आलेली आहे आणि दिसायला एकदम छान असा दिसत आहे. खायला पण तेवढाच हा टेस्टी असा लागतो. तर आता सजावट म्हणून किंवा डेकोरेट करण्यासाठी इथे मी थोडेसे केसर याच्यावर घालून घेत आहे, जेणेकरून ते दिसायला पण छान दिसेल.
तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.